अकोल्यातील GaneshVisarjan मिरवणुकीत जय भवानी व्यायामशाळेच्या Lezim पथकाने शिस्तबद्ध आणि आकर्षक सादरीकरण करून नागरिकांची मने जिंकली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या पथकाचे विशेष कौतुक करत प्रशिक्षक आणि सहभागी युवकांचे अभिनंदन केले. Akola शहरातील GaneshVisarjan मिरवणुकीत यावर्षी देखील जय भवानी व्यायामशाळेच्या Lezim पथकाने आकर्षक आणि शिस्तबद्ध प्रात्यक्षिके सादर केली. गेले 31 वर्षे ही व्यायामशाळा आपल्या कलेने मिरवणुकीची शोभा वाढवत आहे. शिवापूर येथील या व्यायामशाळेच्या पथकाने विसर्जन मार्गावरील प्रत्येक चौकात सादर केलेल्या प्रात्यक्षिकांना नागरिकांकडून उत्स्फूर्त दाद मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या Lezim पथकाचे विशेष कौतुक केले. त्यांनी मुख्य प्रशिक्षक निळोबाजी ढोरे यांचे अभिनंदन करत लेझीमची परंपरा जपत आपण उत्कृष्ट सादरीकरण घडवत आहात, ही Akola शहरासाठी अभिमानाची बाब आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी त्यांनी पथकातील सहभागी युवकांचे मनोबल वाढवले. या गौरवशाली प्रवासाचे शिल्पकार आणि परिश्रम घेणारे व्यायामशाळेचे अध्यक्ष केशवराव पातोड, संचालक निळोबाजी ढोरे तसेच प्रल्हाद ढोरे, डॉक्टर गजानन डोईफोडे, गजानन ढोरे, संजय गडेकर, विलास ढोरे, समाधान ढोरे, गोपाळराव गावंडे, मारुती दुधंबे, सहदेव वर्गे, पांडुरंग ढोरे, किशोर धरमकर, गौतम वानखडे, मदन वानखडे, पंजाबराव वानखडे, गजानन भारसाकडे, नारायण ढोरे, बंडू पाटील, ज्ञानेश्वर नळकांडे, ज्ञानेश्वर गावंडे, रमेश जंजाळ, निलेश डोंगरे, बाबाराव डोंगरे, श्रीकृष्ण ढोरे, अतुल बोंद्रे, ज्ञानेश्वर टिवरे, दिलीप काळे, मधुकर ढोरे, देवानंद पातोंड, गुणवंत पातोंड, योगेश गव्हाणे, अविनाश पातोंड, ऋषिकेश पातोंड, केशव ढोरे, सुनील शिरसाट, अनिल शिरसाट, बापूराव वानखडे, राजेश दुधंबे, संजय धाडसे, राजेश जामुदे, महेश ढोरे, दामोदर ढोरे, सोपान ढोरे, अमोल ढोरे, विनोद वसू, शिवदास काळे, राहुल डोंगरे, हरिश्चंद्र काळे, धम्मपाल वानखडे, रवी शिरसाट, सचिन मस्के, अक्षय डोंगरे, विठ्ठल ढोरे, रतन मेंगे, मोहित काळे, अभिजित ढोरे, मंगेश दुधंबे, राजेश वर्गे, शिवम ढोरे, प्रशांत मोरे, शैलेश ढोरे, मंगेश शिरसाट, गणेश ढोरे, गणेश सारसे यांच्यासह अनेक ज्येष्ठ आणि युवा कार्यकर्त्यांचे योगदान आहे. परंपरेचे सातत्य राखत व्यायामशाळेने शहरात सांस्कृतिक आणि शारीरिक शिक्षणाचा सुंदर संगम घडवला आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सादर झालेले हे Lezim प्रात्यक्षिक केवळ मनोरंजनापुरते मर्यादित नसून शिस्त, परंपरा आणि संस्कृती यांचा संदेश देणारे ठरले आहे. नागरिकांनीही या पथकाचे मनापासून कौतुक करून भविष्यातील उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या.